सिळको महानगरातील साईनगर वसाहतीत मध्यरात्रीच नाईट गाऊन घालून ना आलेल्या अज्ञात फिरूने दोन दुचाकी जाळून पलायन केल्याने रहिवासी नागरिकांमध्ये मोठे भीतीचे आणि दहशतीचे वातावरण पसरले आहे सिळको महानगरातील साईनगर वसाहतीत राहणारे संजय बाबूराव हे त्यांच्या कुटुंबियांसमवेत मध्यरात्रीला गाड झोपत असताना रात्री दोन ते अडीचशा च्या दरम्यान अज्ञात मातेफिरून घरासमोर उभ्या असलेल्या होंड्या शाईन मोटरसायकल क्रमांक एमएच वीस जी एच सात सहा नऊ शून्य या मोटरसायकलला आग लावून पेटवून दिली असता आगीच्या जोताने घराच्या बाहेर असलेले इलेक्ट्रिक मीटर मोटरसायकल या आगीच्या घटनेत जडून भस्मसात झाले तसेच संजय बाबूराव मारजवाळे यांच्या शेजारी राहत असलेले प्रशांत बनसोडे यांच्या अॅक्टिवा स्कूटी मोटरसायकल क्रमांक एमएच वीस डब्ल्यू सात आठ पाच चार या मोटरसायकलचेही आगीमुळे मोठे नुकसान झाले काबाड कष्ट करून मेहनतीने खरेदी केलेल्या मोटरसायकल अज्ञात मातेफिरूने जाळून टाकल्याने मारसवाडे कुटुंबियांचे मोठे आर्थिक नुकसान झाले असून मोटरसायकलला आग लागताच मारसवाडे कुटुंबियांना वेळीच जाग आल्याने मोठा अनर्थ टाळला या घटनेची माहिती मिळताच सदर घटनास्थळी एमआयडीसी वाडूस पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण पाथरकर पोलीस शिपाई यशवंत गोबाडे यांनी भेट देत पाहणी करून पंचनामा केला तसेच यावेळी शिवसेना तालुका संघटक उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या अनिता पाटील यांनी घटनास्थळी तात्काळ धाव घेत मारजवाडे कुटुंबियांशी भेट घेत कुटुंबियांना धीर देत दहशत पसरविणाऱ्या माथेफिरूला तात्काळ अटक करावी अशी मागणी त्यांनी यावेळी पोलीस प्रशासनाला केली साईनगर सिडको येथील संजय मारजवाडे यांची काल रात्री साईन गाडी जे जळाली त्या संदर्भात असं आम्हाला म्हणायचं आहे की हे जाणून बुजून केलेलं कृत्य आहे आणि एवढा क्रूरपणा चांगला नाही आहे हा घातक आहे तर यासाठी आम्हाला एवढंच म्हणायचं आहे की जसं त्यांनी जे कृत्य जसं कपडे घालून केलेले आहेत तसं आमची मागणी खास म्हणजे महिलांची मागणी आहे की त्या व्यक्तीला घाऊन घालून एक बार आम्हाला दिंड काढाय काढावे असे आहे वाटते पण त्यासाठीही आम्हाला कायदा हातात घ्यायचं नाही आहे कायद्याने या गोष्टीचा खोलपणे म्हणजे अभ्यास करून पाठपुरावा करून त्या आरोपीला लवकरात लवकर सजा द्यावी एवढी विनंती आहे आणि यांची काय नुकसान भरपाई आहे हे त्यांच्याकडून करून द्यावं एवढीच विनंती आहे श्री संजय मारजोडे यांची हिरो हिरोडा मो शाहीन मोटरसायकल ही जाळली आणि ह्या अशा अनुचित प्रकार अनेक वेळा वारंवार घडत असते यासाठी म्हणजे मनुष्यहानीसुद्धा होऊ शकली असते इतकं आगडोंब असं झालं होतं आणि त्यामुळं यात या एरियामध्ये या पोलीस म्हणजे पहारा वगैरे वाढवून म्हणजे अशा अनुचित प्रकारापासून मनुष्यहानी होणार नाही किंवा इतरांचे मालमत्तेचे नुकसान होणार नाही अशा पद्धतीनं प्रणाली यात चांगलं काळजीपूर्वक लक्ष घालून म्हणजे पोलीस यंत्रणा वाढवायची मागणी करत आहोत आणि जे काही नुकसान भरपाई झालेली आहे हे कष्टातून मिळवलेलं हे याचं नुकसान मोबदला मिळाला पाहिजे आणि जो कोणी असं कृत्य अनुचित असा प्रकार करत असतो त्याला कडक असं शासन झालं पाहिजे अशी ही पूर्ण एरियातल्या लोकांची सिडको शिडको महानगरमध्ये पूर्ण लोकांची मागणी आहे आणि अशा अनुचित प्रकाराला आळा घातला पाहिजे असं आमची पूर्णता मागणी करतो ब्युरो रिपोर्ट माझा न्यूज छत्रपती संभाजीनगर